तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणी खंड खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. मित्रांनो, हा परभणी तालुक्याचा शेळी बाजार आहे. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला गावरान शेळ्या, उस्मानाबादी शेळ्या, काठेवाडी शेळ्या, होंड्या जातीच्या शेळ्या तुम- तुम्हाला जास्त पाहायला भेटणार आहे त्या ठिकाणी बाजारामध्ये. तर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. अशी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, उद्या बावीस तारखेला बैलपोळा आहे. बैलपोळ्याचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही पाहू शकता. तर कसा बाजार भरलेला आहे, कसा बाजार भाव आहे, तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी शेतकऱ्याच्या, व्यापाऱ्याच्या शेळ्या येतात मित्रांनो. जवळपास या हिंग- आपले परभणी जिल्ह्यातल्या संपूर्ण खेड्यातले लोक या ठिकाणी अं, बाजारासाठी, आठवडी बाजार आहे मित्रांनो खंडोबा शेळी बाजार, त्या बाजारामध्ये खरेदी विक्री करण्यासाठी येतात. तर तुम्हाला मी आता जाऊन दाखवतो बाजार कसा भरलेला आहे. मित्रांनो, हा परभणी जिल्ह्याचा बाजार आहे, खूप अ, प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो हा. तुमची आहे का? काय सांगली किंमत तिची?
हे पाहिजे.
हा, यु- तर मित्रांनो, हे समोर पाहू शकता बेल्टम अ, जाती शेळी आली आपल्या परभ- परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये. तीन महिन्याची गाभण आहे. किंमत काय म्हणली? हा, अठरा हजार रुपये किंमत सांगली मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही शेळीची, बेल्टम या जाती शेळी आहे. तर आज अ, तुम्हाला आपल्या परभणी शेळी बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
सत्त्याण्णव छेसष्ट छेसष्ट बेचाळीस सत्तावन्न.
हा, अठरा हजार रुपये दोन्हीची पण ना? दोन्हीची पण अठरा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. शेळी गाभण आहे, तीन महिन्याची गाभण आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बेल्टम ह्या जाती शेळी आहे. तर मित्रांनो, आजचा अं, परभणी खंडोबा बाजार खूप अं, म- भ- भरलेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही संपूर्ण. त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, आज बाजार खूप चांगला भरलेला आहे. बकरे पण खूप चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी बाजारामध्ये येतात मित्रांनो. बकरे पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आली ती बक बकरे दाखवा. तर आज या ठिकाणी बकरे खूप चांगले आलेले आहेत बाजारामध्ये. तर संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे संपूर्ण दावण बकऱ्याची आहे, गावरान बकरे आहेत मित्रांनो. मागलच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दादाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही आहात का?
हो, त्या त्याच मालकाची बकरी, त्याच मालकाची,
हा मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही जाऊन कॉल फोन लावू शकता मित्रांनो.
त्याच मालकाची.
का सांगली बाबा किंमत तिची?
दुसरं काय माणूस
तर मित्रांनो, आज अ, प- अ, पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे बाजार खूप चांगला भरलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप क्वालिटीच्या शेळ्या बकऱ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शे- शेळ्याची किंमत तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बकरे पण खूप चांगले आलेले आहेत मित्रांनो.
का काय सांगली दोन्हीची किंमत?
अठ्ठावीस हजार.
मित्रांनो, दोन्हीची अठ्ठावीस हजार रुपये किंमत सांगली. क्वालिटी पाहू शकता. दोन्ही पण गाभण आहेत का?
नाही, हिला हे पिलू आहे.
हिला मित्रांनो, या शेळीला पिल्लू आहे. तर हिची काय म्हणली किंमत?
मागितले तशी म्हणलं ना तुम्हाला, त्याला ते तुम्हाला ते सांगायला ना.
हिला एक पिल्लू आहे काका?
हा, एक हिला दोन होते, एक बकरं इकलं.
हे बकरी विकले मित्रांनो, एक बकर
साडेसातला बकरं इकलं, सातला पाट मागायले.
सातला पाठ मागायचं मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. हिची काय म्हणली किंमत?
हिची साडे चौदा हजार.
साडे चौदा हजार. गाभण आहे काही?
हा, लागलेली दोन महिने.
लागलेली दोन महिन्याची. मित्रांनो, तुमचा फोन नंबर सांगा काका.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याण्णव एक्क्याण्णव अठ्ठावन्न.
हां मित्रांनो, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला बिटल आपल्या परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये बिटल शेळी आली आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर तुमची आहे का दादा? तुमची आहे का? तर नाव काय तुमचं?
राम गोरे.
गाव कोणतं आहे?
उमरी.
तर काय सांगली बिटलची या? तीस हजार का?
हो.
तर किती वितान आहे?
आता हे दुसऱ्यानं गाभण आहे.
दुसऱ्या वितान गाभाने किती महिने लागली आहे दादा ही?
तीन महिने.
हां, तीन महिने लागलेली आहे.
तीन.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किंमत तुमचा फोन नंबर सांगा.
होईल ना. अठ्ठ्याऐंशी पंचावन्न ट्रिपल झिरो पाचशे अठरा.
हां हां तर तुमच्या म्हणजे म्हणजे शेळी पालन आहे का हे बिटलचं? तर कुठे येते तुमचं गाव कोणतं आहे?
उमरी माळ्याची.
उमरी माळी का?
हो.
मित्रांनो, तुम्हाला या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे. यांच्यापाशी किती शेळ्या आहेत तुमच्यापाशी आता ह्या अशा?
आता आता सहा आहेत आणखी.
सात का? तर मित्रांनो, सहा शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. त्या विक्री आहेत ना त्या पण? तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. मागलचा गुरुवारचा बाजार मी टाकलेला आहे मित्रांनो चॅनलवर. तर त्या ठिकाणी पाऊस जास्त, या ठिकाणी पाऊस जास्त होता, त्यामुळे का जास्त बाजार मित्रांनो भरला नव्हता. तर या ठिकाणी पाहू शकता मेन या ठिकाणी मित्रांनो मेंढीची पण पिल्ली आलेली आहेत. प्रत्येक व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार प्रयत्न करणार आहे. दादा, काय सांगली किंमत याची?
तीन हजारला एक माणसा.
तीन हजारला आहे का? तर मित्रांनो, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. आपल्या परभणी खंडोबा शेळी बाजार बाजारामध्ये मित्रांनो मेंढीची पिल्ली खूप चांगली आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तीन हजार रुपयाला एक पिल्लू आहे. कमी जास्त होईल ना दादा?
हो, कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस बावन्न अठ्ठेचाळीस अठरा.
हां तर मित्रांनो, कमी जास्त होईल. किती महिन्यात दादा ह्या पिल्ली?
पिली आहे, महिन्यात नाही, पंधरा दिवसात पिली.
पंधरा दिवसात पिल्ली आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा, काय सांगली किंमत दोन्हीची?
हा, सोळा हजार.
दोन्हीची किंमत काय सांगली? तर सोळा हजार. पहिला रू आहे का ही? पहिल्या येताना हिच्या खाली काय आहे आता? पाट आहे का? पाट आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. तर तुमचं गाव कोणतं आहे?
पेडगाव.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
फोन नंबर सांगतो.
ऐंशी ऐंशी एक्केचाळीस पस्तीस सत्तेचाळीस.
तर मित्रांनो, हिशी कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तुम्ही फोन लावू शकता. आज मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे. त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओ मी सांगत असतो, त्यांच्यापाशी बारकी बकरी असतात. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर आज किती आणली दादा पिल्ली?
आज एकोणचाळीस.
एकोणचाळीस आणले का?
हो.
तुझा फोन नंबर सांग.
एक्क्याण्णव छप्पन चौतीस अठ्ठेचाळीस बावन्न.
ते काय सांगली का पिल्लीची किंमत?
एक आहे साडेपाच.
मित्रांनो, साडेपाच लाख पिल्ली तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील. कमी जास्त होईल ना?
हा, होईन.
हे तुमचे आहेत का?
हो.
तर मित्रांनो पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो ह्या परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून बारके बकरे खूप भेटतील तुम्हाला. कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तुम्ही परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये या. ह्या जिल्ह्याचा बाजार आहे.
मेंढीचे पिले जोडीचे सांगितले तेरा.
काय सांगली दोन्हीचे? दोन्हीचे तो तेरा नर मांदी आहे का?
हा ना, नराच्या दोन्ही साडे तेरा सांगा, तेरा द्यायची.
दोन्ही नर आहेत का? साडेतेरा हजार सांगायचे मित्रांनो, तेरा द्यायचे. क्वालिटी पाहू शकता, मी, दोन्ही पण नर आहेत.
हे दोन्ही नरा भाऊ भाऊ आहे दोघं बी.
तर फोन नंबर सांगा तुमचा.
या सत्त्याण्णव तीस तिरसष्ट डबल झिरो पचास.
तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो प्रत्येक व्हिडिओमध्ये मला म्हणता बा बारकी मेंढीची पिली दाखवा. तर आज आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीची मेंढीची पिली आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. काय सांगली एकाची किंमत?
एकाच करून तीन हजार अठ्ठावीसशे रुपये.
तीन हजार अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपये सांगायचे मित्रांनो, कमी जास्त होईल ना?
हा होईल ना.
ते किती महिन्याची पिली आहेत आता का काही?
हे पिली आहे पंचवीस दिवसाची, वीस दिवसाची.
पंचवीस दिवसाची वीस दिवसाची पिली आहेत मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. तर तुमच्यापाशी बारा महिने पिली असतात ना असे?
हा.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर सहासष्ट
हां
सत्तर सहासष्ट सव्वीस
हां सत्तर सहासष्ट सव्वीस डबल झिरो तेरा.
डबल झिरो तेरा.
मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे. पंचवीस ते वीस दिवसाची पिल्ली आहेत. तर मित्रांनो तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगित असतो, या ठिकाणी ब- परभणी खंडोबा बाजारामध्ये तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे बकरे पाहिजे असेल तर लागवणी बकरे प- ला- लागवणीचे बकरे पाहिजे असेल तुम्ही या बाजारामध्ये कधीतरी भेट द्या मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीचे बकरे भेटून जातील तुम्हाला. कुर्बानीसाठी बकरे पाहिजे असेल तर तुम्ही या बाजाराला भेट द्या. संपूर्ण बकरे आहेत. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी काकांनी चार शेळ्या आणलेल्या आहेत आपल्या परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये.
सांगायला साठ हजार म्हणायचं,
सांगायचे साठ हजार शे- शेळ्याची
ज्याच्या चारीला चाळीस चाळीस शेळ्या पंचावन्न हजारला द्यायच्या.
सा सांगायचे मित्रांनो साठ हजार रुपये, द्यायचे पंचावन्न हजार रुपये. तर तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर बासष्ट झिरो पाच बहात्तर पासष्ट.
हां हां तर अं, म्हणजे गाभण आहेत ना संपूर्ण या? किती महिने लागलेली आहेत?
गाबणे दटलेले शेळ्या.
दटले आहेत का? तर मित्रांनो संपूर्ण शेळ्या गाभण आहेत, दटले शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर साठ हजार रुपये किंमत सांगायची, तर पंचावन्न हजार रुपये देणार. चार चारला पण चार गावरान शेळ्या आहेत. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. उस्मानाबादी पण आहेत का? तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या पण शेळ्या खूप चांगल्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. काका काय किंमत सांगली व्हायची?
अठरा.
अठरा हजार. किती विचार आहे? किती किती विलेली आहे?
तीनदा आलेली.
तीनदा विलेली आहे मित्रांनो. अठरा हजार किंमत सांगेल तर तर क्वालिटी पाहू शकता. दटलेली आहे ना आता? अठरा हजार रुपये किंमत आहे. तर तुमचा फोन नंबर सांगता काका?
फोन नंबर लक्षात नाही.
लक्षात नाही का? तर काय सांगितलं किंमतीची?
अकरा.
हां अकरा हजार.
अकरा हजार.
गाभण आहे का?
हा.
गाभण मित्रांनो अकरा हजार रुपये किंमत सांगेल. तुझा फोन नंबर सांगतो का?
काय सांगली दादा किंमत तिची? किंमत काय सांगली? किंमत सांग फक्त. अठरा हजार किंमत सांगली मित्रांनो. किती महिन्याची गाभण आहे दादा ही? चार महिन्याची गाभण आहे मित्रांनो. तिसऱ्या तिसरा वितान आहे का? तर फोन नंबर सांगतो का तुला? नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो दोन त्रेचाळीस पंच्याण्णव. मित्रांनो नंबर दिलेला आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किंमत थोडी कमी जास्त होईल ना? बाबा किंमत काय सांगली याची? मित्रांनो बावीस हजार किंमत सांगली. दोन पिल्ले आहेत नाही खाली. किती वितान आहे बाबा ही?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. फोन नंबर सांगता का? सांगा फोन नंबर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्त्याण्णव झिरो पाच चौसष्ट.
अठ्ठ्याण्णव साठ सत्त्याण्णव झिरो पाच चौसष्ट. मित्रांनो बाबाचा नंबर आहे. बाबा गाव कोणतं आहे तुमचं?
कुपटा.
कुपटा. कुपटा या गावचे मित्रांनो शेत शेतकरी आहेत. यांची शेळी आहे. दोन पिल्ले आहेत. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. किंमत थोडी सौद्यामध्ये कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता दादानी आपल्या परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये उस्मानाबादी आणि बिटल शेळी आणलेली आहे. क्वालिटी पाहू शकता. दोन्ही पण गाभण आहेत का? ही किती महिन्याची लागलेली आहे? तीन महिन्याची. आणि ही दोन महिने दोन महिन्याची मित्रांनो. ही आहे उस्मानाबादी आहे मित्रांनो, ही बिटल आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर दादा काय सांगितलं दोन्हीची किंमत?
दोन्हीचे पस्तीस.
दोन्हीची पस्तीस आणि द्यायची
तीस हजार.
तर मित्रांनो तीस हजारपर्यंत देणार आहेत. तुझा फोन नंबर सांग.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव त्र्याऐंशी.
मित्रांनो ह्या नंबर दिलेला आहे, तर त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीच्या होंडे जातीच्या आणि गावरान शेळी आणलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर काका काय सांगली याची किंमत?
एकवीस हजार.
एकवीस हजार. किती महिन्याची लागलेली आहे?
तीन महिने.
तीन महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. किती वितान आहे काका ही? किती?
दुसऱ्या येताना
तिसऱ्या वितान. किंमत काय म्हणली?
एकवीस हजार.
एकवीस हजार किंमत सांगली, कमी जास्त होईल ना? हिची काय सांगली काका किंमत?
तिचे सोळा हजार.
सोळा हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. यांच्यापाशी चांगला क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तुम्ही यांच्यापाशी या. तर किती महिन्याची ही यायला झाली का?
ती आता एक
किती वितान आहे? किती वितान आहे?
हा तीनदा.
किती विलेली आहे? तीनदा. आणि ही दोनदा विलेली.
ती दोनदा.
याची काय म्हणली किंमत?
तिचे एकवीस.
एकवीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. गावरान शेळ्या आहेत. तर गाभण शेळ्या तिन्ही पण. तुमचं तुमचं नाव सांगा काका.
रामकिशन आव्हाड.
फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसाठ त्रेसष्ट त्र्याऐंशी.
हां, ते व्यापारी का शेतकरी? हा शेतकरी आहेत मित्रांनो, शेतकरी शेळ्या आहेत.
शेतकरी.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गावरान शेळ्या आहेत मित्रांनो, दोन्ही, एक होंडी आहे आणि दोन गावरान शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो पाहू शकता काय चालले. किती आणले शेळ्या?
शेळ्या आहे दोन चार तिकडे या.
संपूर्ण मित्रांनो गाभण शेळ्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. किती आणले आज
कोणती द्या?
भैया? किती आणले शेळ्या आज? काय नाही. तर या ठिकाणी मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान शेळ्या, मोंड्यातील शेळ्या, उस्मानाबादी शेळ्या, बिटल शेळ्या आणि काठेवाडी शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. जास्त करून या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, मोंड्यातील शेळ्या पाहायला जास्त भेटणार आहेत. मोजक्यामध्ये मित्रांनो थोड्या कमी बिटल आणि काठेवाडी पण शेळी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आज पाहू शकता शेळ्याची किंमत तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काय किती आणले बाबा शेळ्या आज? शेळ्या किती आणल्या? तीनच आणल्या का? तीनच शेळ्या आणल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता. शेळ्याची मित्रांनो चा चांगल्या क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहेत बाजारामध्ये, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो तुम्हाला आता शेतकरी शेळ्या मी संपूर्ण दाखवलेल्या आहेत. आता तुम्हाला मी व्यापारी शेळ्या दाखवतो. तर या ठिकाणी पाहू शकता. किती आणली आवाज? तीन आणल्या. होंडी एक आणि दोन गावरान आता. तर काय सांगली आहे दोन्हीची किंमत?
तीस हजार.
दोन्हीची तीस हजार. याच्या खाली एक पिलू आणि दोन शेळ्या आहेत मित्रांनो, तीस हजार रुपये किंमत आहे.
दोनशे आहे.
तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर हिची काय म्हणली होंडीची?
हिचे सत्तावीस हजार गाबणीचे.
सत्तावीस हजार रुपये गाभण आहे मित्रांनो शेळी. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद अकरा पंच्याहत्तर बत्तीस वीस.
कमी जास्त होईल किंमत. तर व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्यापेक्षा चांगला क्वालिटी शेळ्या असतात.
आमच्या मोबाईल गाऊन येत नाही.
दादा काय सांगली किंमत याची?
सांगाय सतरा हजार.
सांगायची सतरा हजार का? द्यायची कितीला?
द्यायची पंधरा हजारला.
पंधरा हजार. गाभण आहे का?
लागले दोन महिन्याची.
दोन महिन्याची मित्रांनो लागली शेळी आहे. शेतकरी आहे ना? शेतकरी शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
हा.
एक नंबर घरचा दूध.
तर दादा तुझा गाव कोणता आहे?
हा, इटलापूर देशमुख.
गाव कोणता आहे? तर तुझा फोन नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव बावीस तेवीस.
फोन नंबर सांग.
घ्या नंबर.
सांग. त्र्याण्णव झिरो सात त्र्याण्णव झिरो सात मित्रांनो अठ्ठ्याण्णव साठ एकतीस सत्तावीस मित्रांनो हा नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे. तर तर या ठिकाणी मी मित्रांनो पाहू शकता दादा या ठिकाणी पण खूप चांगल्या आपल्या शेळ्या आणलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे मित्रांनो. दोन गाभण शेळ्या आहेत आणि दोन पिल्लेवाले शेळ्या आहेत मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची, पिल्ल्याची क्वालिटी पाहू
शेळी आहे, पस्तीस हजार किंमत आहे.
मित्रांनो. शेळीची पस्तीस हजार रुपये किंमत आहे. दोन पिल्ले आहेत, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. पस्तीस हजार रुपये किंमत आहे. दादा कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
तर कमी जास्त होईल मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. पस्तीस हजार कि- किंमत आहे सांगायची आणि द्यायची पण कमी आहे. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर विचारतो. दादा दोन्हीची काय सांगली किंमत? दोन्हीची किंमत
या जोडीचे चाळीस हजार.
दोन्हीची मित्रांनो चाळीस हजार रुपये किंमत आहे. दोन्ही पण गाभण आहेत ना? किती महिन्याचे गाभण आहेत?
किती महिन्याचे गाभण आहे?
यायला एक एक महिना बाकी आहे.
एक एक महिना बाकी आहेत मित्रांनो. किती वितान आहे या?
या तिसऱ्या वेतान असतात.
आणि ही किती वितान आहे?
हिचा तिसरा दिवस आहे.
तिसऱ्या वितान शेळ्या आहेत मित्रांनो, नवट पाटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल दादा तुझं नाव सांग आधी.
माझं नाव ज्ञानेश्वर आहे.
फोन नंबर सांग.
अठ्याहत्तर चाळीस चौऱ्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर.
मित्रांनो कमी जास्त होईल ना किंमत? कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
नंबर जवळपास संपूर्ण शेत शेळी बाजारामध्ये असतात. किंमत थोडी कमी जास्त होईल. यांच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या तुम्हाला भेटून जातील. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा काय सांगली किंमत तिची?
तिचे सोळा हजार म्हणाल दादा.
सोळा हजार. दोन पिल्ले आहेत ना याच्या खाली?
एक आहे, एक बाप.
एक पिल्लू आहे का मित्रांनो? सोळा हजार रुपये किंमत सांगायला, एक पिल्लू आहे याच्या खाली. तर किती वितान आहे दादा ही?
पहिला रू दादा.
पहिला रू आहे. प नवट पाटे कोणाला पाहिजे असेल त्याचा नंबर पण विचारतो. तिची काय म्हणली किंमत?
तिचे सतरा हजार.
एक पिल्लू येईल मी एक पिल्लू आहे मित्रांनो, दोन्हीला एक एक पिल्लू आहे.
तिला एक आहे.
ही किती वितान आहे?
ती दुसरी आहे.
दुसऱ्या वितान आहे. तुझं नाव सांग, फो फोन नंबर सांग.
लक्ष्मण दळे. नव्वद बावीस सदोतीस पंच्याहत्तर चौवेचाळीस.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल ना दादा.
गाव कोणतं आहे म्हणली?
कातनेश्वर.
कातनेश्वर का? शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकऱ्याची शेळी आहेत मित्रांनो दोन्ही पण या. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दुसऱ्या विताने शेळी आहे ती आणि पहिल्या वितान शेळी आहे. शेतकऱ्या शेळी आहे मित्रांनो, कमी जास्त होईल. दोन्ही शेळी एक एक पिल्लू आहे. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. गावरान शेळी आहेत. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो या ठिकाणी पण खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो पिल्ले पिल्लेवाले शेळी आलेले आहे. तर मागलचा गुरुवारचा बाजार मित्रांनो खूप या ठिकाणी पाऊस चिखल झाला होता, तरी पण व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, तुम्ही जाऊन व्हिडिओ पाहू शकता. तर काय म्हणली काय हिची किंमत?
बकरे बकरे हे दोन्ही
दोन्ही पण बकरे आहेत मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची एकच नंबर आहे. दोन्ही पण बकरे आहेत. तर काय म्हणली किंमत तिची?
तेवीस तेवीस
तेवीस हजार. किती वितान आहे?
दुसऱ्यानं
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. एक मिनिट थांबा. तर तुझा फोन नंबर सांगा, तुमचा फोन नंबर सांगा काका.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव बहात्तर झिरो चार एकोणसत्तर चोपन्न.
एक्क्याण्णव बहात्तर झिरो चार एकोणसत्तर चोपन्न. मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता. काय सांगली हो बाबा किंमत तिची? किंमत काय सांगली?
बावीस हजार.
दोन पिल्ले आहेत ना याच्या खाली? कमी जास्त होईल ना किंमत?
हो होती.
फोन नंबर सांगता का?
सांगा. नाही, नंबर नाही आमच्या.
नंबर नाही का
नंबर घ्या हो. नाही नाही, नंबरची काय गरज नाही मला. नंबरची गरज नाही.
तुमचा आहे का?
त्याचे पन्नास.
मित्रांनो शेतकऱ्या शेळ्या दाखवलेल्या आहे तुम्हाला. आता इथून संपूर्ण व्यापाऱ्याच्या दावणी आहेत. व्यापाऱ्याच्या शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ थांबवतो आणि लाईव्ह लाईव्ह तुम्हाला दाखवतो कसा बाजार भरलेला आहे. तर दादा काय सांगली या दोन्हीची किंमत?
अठरा हजार सांगितले माझ्या दोन पिले.
अठरा हजार रुपये किंमत सांगली मित्रांनो. होंडा शेळी आहे, दोन पिल्ले आहे तिच्या खाली. आणि हिची काय म्हणली?
दहा हजार.
दहा हजार एक पिल्लू आहे हिच्या खाली, पाहू शकता पिल्लू एक पिल्लू आहे. आणि हिची काय म्हणली?
चौदा हजार एक किलो तिला.
चौदा हजार एक पिल्लू आहे मित्रांनो. तुझा फोन नंबर सांग दादा.
पंच्याऐंशी तीस चौदा अकरा झिरो सात.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी काकांना पिल्लेवाली शेळी आणलेली आहे. काका काय सांगली किंमत तिची?
हो, दोन किलो पाठ बोकडे.
काय म्हणली काय किंमत?
हिचे तेवीस म्हणायची भैया,
तेवीस आणि द्यायची केवढ्याला?
एकवीस हजार देऊन टाकू.
एकवीस हजार देऊन टाका मित्रांनो. दोन पिल्ले आहेत.
दोन पिले आहेत, पहा पिले कसे.
पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
शेळी बघा,
शेळीची पण क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. गावरान शेळी आहे. तुमचा फोन नंबर सांगा काका.
शहाण्णव तेवीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी परभणीचे व्यापारी आहेत मित्रांनो, लंगोटी व्यापारी यांची दावण आहे. समोर मित्रांनो ते त्यांची दावण आहे. या ठिकाणी मग खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या शेळ्या तुम्हाला भेटून जातील.
चारच आणल्या.
दोन आहे का तिकडे आहे का?
तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर शेळ्या आहेत. यांच्या पोटी यांच्यापाशी मित्रांनो खूप मोठ्या मोठ्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला. हे हे ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, हे परभणीचे व्यापारी आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे व्हिडिओला जास्त करून हे करा मित्रांनो, शेअर करा. आणि चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आज तुम्हाला परभणी खंडोबा बाजार संपूर्ण तुम्हाला दाखवलेला आहे. खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. जवळपास शेतकरी आणि व्यापारी लोक पण या ठिकाणी शेळ्या खूप खूप चांगल्या घेऊन आलेले, चांगल्या क्वालिटी शेळ्या घेऊन आलेले आहे बाजारामध्ये. तर संपूर्ण तुम्हाला शेळ्याची किंमत विचारलेली आहे, सांगलेली आहे.